तिचा मन्नूचा बर्थडे आहे, तर तिच्या स्कूलमध्ये रिटर्न गिफ्टसाठी.
हम्म.
मन्नू, तुला आवडले तुझ्या फ्रेंड्सना? मनुच्या स्कूलमध्ये फोर्टी फाय पोरं आहेत, पाच मी एक्स्ट्रा घेते. मिळाले एकोणपन्नास. Thank you Manu.
हा चला.
मनवी, हे किशोर किशोर.
बायको काय करते तू?
अरे, मनवीचा बर्थडे आहे ना, दिवाळीत आलेला आणि सुट्टी होती शाळेला, तर माझ्या मुलीचा बर्थडे मला तिच्या स्कूलमध्ये करायचा आहे. आता स्कूल सुरू झालंय, तर मस्त मनवीसाठी स्पेशल तिच्या बर्थडेतर्फे मी सगळ्यांना कपकेक बनवणार आहे. हे मैदा घेतलाय आणि अर्धा रवा, हे milk powder, cocoa powder,
हे काय?
dark chocolate,
wow.
पिठी साखर, व्हॅनिला इसेन्स, ऑइल थोडंसं, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. हे ना डार्क चॉकलेट शुगर फ्री आहे अमूलचं, विदाऊट शुगरचं आहे.
हां.
चला, अर्धा तास झालेला आहे रेस्ट करायला ठेवून. आता हे डार्क चॉकलेट टाकूया. Wow, yummy yummy.
एवढे किती बनवतेस तू?
अरे, मनवीच्या शाळेत फोर्टी फाय मुलं आहेत आणि टीचर वगैरे आहे तिकडे, ते त्यांना चार.
हम्म. अरे बापरे, केवढे की एकच की.
Huh?
हा शेवटचा सगळी भरलेली आहे.
Tutti, tutti,
wow, एवढे सारे केवढे की.
हे दोन आपल्यासाठी. अशा तीन बॅच कराव्या लागल्या मला पन्नास कप केकसाठी. ही पहिली बॅच, ही दुसरी बॅच आणि आता लास्ट बॅच. ही दुसरी बॅच फ्रीजमध्ये, ही तिसरी बॅच. रात्रीचे बघ किती वाजले.
ही दुसरी बॅच.
एवढी मेहनत काय बाबा, दुसरं काय घ्यायला बोललो ना तुला.
अरे मी माझ्या इच्छेने, माझी इच्छा होती माझ्या हाताने मी सर्व मुलांना देऊ केक, कप केक्स बनवून, म्हणून. हे दोन आपल्यासाठी बनवलेत मी.
वाव, ग्लास केक या ग्लास केक.
ग्लास मधले केक. फुगलेत बघ कसे ते. वा, फर्स्ट टाइम मी एवढे कप केक्स बनवले. मन्नूचे रिटर्न गिफ्ट्स, हे चॉकलेट्स, हे टीचरला आणि तिथे काम करतात त्या ताईला. वाव मनवी, आज मन्नूच्या बर्थडे स्कूलमध्ये होणार दिवाळीत सुट्टीमुळे. मनवी इकडे बघ. Wow baby, happy birthday Manvi, happy birthday Manvi, happy birthday, happy birthday, happy birthday Manu. बारे बारे दिन ये गाए, बारे बारे दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. मन्नू, हा हा, ये ये माझे बेबी, कुठे आहेत तुझे?